सुप्रभात विद्यार्थी आणि वाचक मित्र हो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी व वाचकांसाठी आयोजित केलेल्या ए आय शिका व जिंका लाखोंची बक्षिसे या कुपन स्पर्धेतील दररोज प्रसिद्ध होणाऱ्या कुपनच्या प्रत्येक प्रश्नाच्या अचूक मार्गदर्शनपर व्हिडिओ मालिकेत आपले स्वागत आहे. या स्पर्धेतील नवनवीन अपडेटसाठी, प्रत्येक प्रश्नाच्या अचूक उत्तरासाठी व नवनव्या माहितीसाठी तुम्ही आपली यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मनामधले प्रश्न, शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.
लोकमत ए आय शिका व जिंका मालिकेतील कुपन क्रमांक एक्केचाळीसचं अचूक उत्तर आज आपण अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी यापूर्वीच्या सर्व चाळीस उत्तरांसाठी आपली यूट्यूब वाहिनी तुम्ही अजूनही सबस्क्राईब केली नसेल तर सबस्क्राईब करा. प्रत्येक व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा, कारण महत्त्वाच्या सूचना वारंवार दिल्या जातात. आजचं कुपन क्रमांक एक्केचाळीस, प्रश्न, टेक्नॉलॉजी कशामुळे पॉवरफुल होते? आणि ह्या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे टेक्नॉलॉजी ही डेटामुळे पॉवरफुल होत असल्यामुळे कुपन क्रमांक एक्केचाळीसचं अचूक उत्तर आहे डेटा, पर्याय क्रमांक तीन. या प्रश्नाचं उत्तर संपूर्ण लेखामध्ये आपल्याला आढळून येत नसल्यामुळे विद्यार्थ्यांनी हे उत्तर काळजीपूर्वक पाहून मगच लिहा. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर व सर्व माहितीसाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्लेलिस्ट दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही हव्या त्या प्रश्नाचं अचूक उत्तर प्राप्त करून घेऊ शकता. चला तर मग स्पर्धेत सहभागी होऊया. अधिक बक्षिसे जिंकण्यासाठी आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करूया, व्हिडिओला लाईक व शेअर करूया. धन्यवाद.